शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा साधा पण प्रभावी प्रयोग. पायी पायी पाढे, चालत्या पावलांचा अभ्यास सराव काल्लेखेतपाडा जीप शाळेचे शिक्षक रुपेश कुमार नागलगावे यांचा उपक्रम दुर्गम इतर भागातील शाळासाठी एक प्रेरणादायी आदर्श मार्गदर्शन ठरत आहे. दुर्गम आदिवासी भागात शिक्षणाची गंगा वाहवण्यासाठी शिक्षक अनेक नवनवीन प्रयोग राबवतात. धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काल्लेखेतपाडा हिचा पायी पायी पाढे हा उपक्रम याचाच एक प्रेरणादायी नमुना आहे. पायी पायी पाढे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा साधा पण प्रभावी प्रयोग आहे. दुर्गम भागातील शाळांसाठी तो एक प्रेरणादायी आदर्श ठरू पाहत आहे. सातपुड्यातील दुर्गम व अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील काल्लेखेतपाडा या शाळेत सुमारे दोनशे साठ विद्यार्थी विविध पाड्यांवरून रोज तीन ते चार किलोमीटर पायी चालत शाळेत येतात. या प्रवासाचा केवळ शाळेत येण्याजाण्यासाठी उपयोग न करता शिक्षकांनी तोच वेळ शिक्षणासाठी वापरण्याचा अभिनव प्रयोग सुरू केला. गावपाड्यातून येणाऱ्या दुर्गम रस्त्यावरून येताना विद्यार्थ्यांनी हिंस्र व सरपटणाऱ्या प्राण्यांपासून सावध राहणे, एक ते तीस पर्यंतचे सरळ व उलटे पाढे पाठ करून घेणे, चालण्याच्या वेळेचा शैक्षणिक उपयोग करून आकडेमोड कौशल्य वृद्धिंगत करणे, लहान मुलांना मोठ्या मुलांकडून शिकण्याची संधी देणे, सहशिक्षण व सर्जनशील शिकवण्याची संस्कृती तयार करणे आदी उद्दिष्टे साध्य होत आहे. उपक्रमाची रचना प्रत्येक विद्यार्थ्यांचा प्रवास मार्ग लक्षात घेऊन वेगवेगळे गट तयार करण्यात आले. प्रत्येक गटात एक पाढा नेता निवडला गेला. शाळेत येताना हे सर्व गट तालासुरात पाढे म्हणत चालतात. कधी गाणी, कधी प्रश्नोत्तरे अशा विविध पद्धतींनी पाढ्यांचा सराव होतो. शिक्षक वेळोवेळी या गटांना मार्गदर्शन करतात व प्रगतीचा आढावा घेतात. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या पाढे पाठ करण्याच्या गतीत व अचूकतेत लक्षणीय वाढ झाली. लहान मुलांनी मोठ्या मुलांकडून पाढ्यांची लय, उच्चार आणि गती सहज आत्मसात केली. गणित विषयात आत्मविश्वास वाढला आणि शाळेची वेळ सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांचा अभ्यास सुरू झाला. पायी पायी पाढे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा साधा पण प्रभावी प्रयोग आहे. दुर्गम भागातील शाळांसाठी तो एक प्रेरणादायी आदर्श ठरू शकतो. पावसाळ्यामध्ये जंगल, गवत व झाडा झुडप्यामध्ये जंगली हिंस्र प्राणी दबा धरून बसलेले असतात व या शाळेत सर्व मुले दुरून येतात. हे प्राणी आवाजाने जवळ येणार नाहीत व मुलांना चालताना पण आनंद वाटेल व पाढे पाठांतरला पण सोपे होईल म्हणून ही संकल्पना शाळेतील शिक्षक रुपेशकुमार नागलगावे सर यांनी राबवली व शाळेतील लक्ष्मीपुत्र उपपिन, तेगा पावरा, दशरथ पावरा, रमेश पावरा, पाडवी या शिक्षक व शाळा व्यवस्थापन व सर्व पालक यांनी मोलाचे सहकार्य केले.